सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा. अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार. नकळत काळ कोपला, सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा, देवा कसा फास यो तुझा र,
एकनाथ शिंदे फाउंडेशनकडनं आम्हाला शनिवारी साडेतीन ते चार या दरम्यान झालेल्या अचानक
देवा कसा फास यो तुझा.
जाळ लागल्यामुळे पूर्ण घराची परिस्थिती खूप अवघड झाली होती. त्यामुळे त्यांच्याकडनं नाना भानगिरे साहेबांनी भांड्याची, गॅसची सोय केली व आहोत आता त्यांची ही मदत आम्ही आयुष्यभर विसरणार नाही. धन्यवाद सर्वांना.
नमस्कार, माझी बहीण अपंग आहे आणि शनिवारी अचानक आग लागल्यामुळे माझ्या बहिणीचं घर पूर्ण जळून खाक झालं.
लागला मनाला घोर, सोडाव कोड कस जगाव गेल्यावर,
शिलाई मशीन करून दोन्ही शिलाई मशीनचं नुकसान झालं आणि माझी बहीण बहिणीला मदत करण्यासाठी एकनाथ शिंदे एकनाथ फाउंडेशन यातर्फे जे जीवनावश्यक वस्तू आहे, गॅस सिलेंडर, कुकर वगैरे दिले आणि नाना भानगिरे सर यांचे बी खूप खूप आभार.
धरावा कसार धीर, पाहावी कशी वाट ताटातूट झाल्यावर. यतीम काळजाव घाव सार घाव, हरपल वादळात सपनाच एक गाव, येशीवर जीव टांगला.
ते साहेब आम्हाला मोठा साहेब आम्हाला सगळ्या मदत केल्या. मला जास्त बोलायला येत नाही.